नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी झाली की लगेच ड्रायफ्रूटचे लाडू, मेथीचे लाडू, खारीक खोबऱ्याचे लाडू यांना सुरुवात होते आणि या सर्वांसाठी लागणारा मुख्य इंग्रेडिएंट म्हणजे खारीक पावडर. कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अगदी सहज खारीक पावडर उपलब्ध असते, परंतु या खारीक पावडरमध्ये एकतर भेसळ असते किंवा त्यामध्ये वापरलेली खारीक ही हलक्या दर्जाची असते. यामुळे मार्केटमधील खारीक पावडर वापरायला मन करत नाही आणि दुसरीकडे खारीक पावडर घरी बनवणे अगदी किचकट वाटते. तर हीच किचकट वाटणारी खारीक पावडर मी तुमच्यासाठी अगदी सहज आणि सोपी बनवून आणलेली आहे. यामध्ये आपण अगदी सहज खारीक साफ करणे आणि त्यापासून पावडर बनवणे बघणार आहोत. चला तर मग झटपट खारीक पावडर कशी बनवायची ते पाहूया. खारीकमध्ये दोन प्रकार आहे, एक लाल रंगाची, एक पिवळ्या रंगाची. येथे मी पिवळी खारीक वापरलेली आहे. तुम्ही लाल खारीक वापरली तरी काहीच हरकत नाही, बनवण्याची पद्धत एकच आहे. खारीक निवडताना ती अगदी मगजदार आणि कोरडी असायला हवी. ती ओलसर खारीक वापरायची नाही, त्याची पावडर व्यवस्थित बनणार नाही आणि चवीला सुद्धा व्यवस्थित लागणार नाही. येथे तुम्ही बघू शकता खारीक दिसायला किती स्वच्छ दिसत आहे, परंतु त्यामध्ये घाण किती निघते हे मी तुम्हाला दाखवते. त्याकरिता एक कॉटनचा कपडा घेतला, त्यामध्ये खारीक घालून घेतली आणि त्याची एक पुरचुंडी बांधायची आहे आणि आपण जसे कपडे धुतो त्याप्रमाणे त्याला रगडून घ्यायचं आहे आणि फटके द्यायचे आहेत. असे फटके देऊन तुम्ही बघा त्यामधील किती घाण बाहेर निघत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता पूर्ण ओट्यावर त्यामधील घाण निघलेली दिसत आहे. आतमध्ये सुद्धा आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. ही खारीक ज्या गोण्यांमध्ये याच्यामध्ये येते त्यातील दसळ्यासुद्धा यामध्ये बऱ्याच अटकलेल्या असतात, त्यासुद्धा याप्रमाणे साफ केल्यास निघून जातात. आता आपली खारीक स्वच्छ झालेली आहे. यातील कचरा तुम्ही बघू शकता किती निघालेला आहे. याकरिता याप्रमाणे तुम्ही खारीक नक्कीच स्वच्छ करून घ्या. आता आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे आणि या चम्मचने आपल्याला खारीकवरील जे गोल आकार फुलासारखे टप्पर असते ते काढून घ्यायचे आहे. ते जर खारीक पावडरमध्ये गेले तर ते खाताना कचकच लागू शकते. याकरता आपल्याला चमच्याने असे सर्व याचे वरील टपर काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता सर्व टपर काढून झालेले आहेत. आता ही खारीक फोडण्याची पुढील कृती पाहूया. याकरता मी घेतला आहे एक अडकित्ता. आता अडकित्ता तर सर्वांच्याच घरामध्ये असतोच. आता याच्या साहाय्याने आपण खारीकमधल्या सर्व बिया काढून घेणार आहोत आणि यानेच आपण खारीकचे तुकडे करून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व दाखवल्याप्रमाणे खारीकमधील बिया काढायचे आहे आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत.
आता बऱ्याच जणांकडे लोखंडी किंवा दगडी खलबत्ता सापडत नाही, त्यामुळे फोडण्याचा प्रॉब्लेम येतो. छोट्या खलबत्त्यामध्ये फोडायला खूपच त्रास होतो.
त्यापेक्षा बऱ्याच वर्षांपासून मी याच पद्धतीने खारीक फोडत असते. आता आपली सर्व खारीकचे तुकडे करून झालेले आहे. ही फोडलेली खारीक तुम्ही 2 दिवसाकरता उन्हामध्ये छान वाळवून नंतर त्याची पूड करू शकता किंवा कढईमध्ये 5 ते 10 मिनिटाकरता मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायची आहे. खारीक भाजत असताना ती सतत हलवत राहायचं, नाहीतर ती करपू शकते. खारीक करपली तर त्याची चव कडवट येईल, याकरता सतत हलवत 10 मिनिटाकरता अगदी मीडियम गॅसवर ही खारीक भाजून घ्यायची आहे. 10 मिनिट झालेले आहे. खारीकचा कलर अजिबात बदललेला नाही आणि ही गरम असताना तुम्ही चेक केली तर ती कडक न लागता नरमच लागेल. याकरता ती 1 तासाकरता व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे. थंड केल्यानंतर तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. बघितलं ना किती खणखणीत आवाज येत आहे. आता ही खारीक आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. खारीक भाजून घेतल्यामुळे किंवा उन्हात वाळवून घेतल्यामुळे ती मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिकटणार नाही आणि झटपट तुमची मिक्सरमध्ये पूड तयार होईल. तुम्ही बघू शकता झटपट अशी खारीक पावडर बनवून तयार आहे. याचप्रमाणे राहिलेली सुद्धा खारीक पावडर बनवून घेते. बघितलं ना तुम्ही, मार्केटमधील भेसळयुक्त खारीक पावडर वापरण्यापेक्षा किती सहज सोपी आपली घरच्या घरी खारीक पावडर बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने खारीक पावडर बनवून पौष्टिक डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू असे सारख्या अनेक रेसिपी बनवू शकता. काय ठरवलं मग, यावर्षी डिंकाचे मेथीचे लाडू बनवण्यासाठी खारीक पावडर घरीच बनवणार आहात ना? मला कमेंट करायला विसरू नका.